इतिहास साक्षी आहे, प्रेमाची खरी परीक्षा मिलनात नसते, तर ती प्रतीक्षेत असते. द्वापर युगाच्या शेवटी जेव्हा श्रीकृष्ण मथुरेला निघून गेले, तेव्हा बरसाण्यामध्ये राधा एकटीच राहिली. काळाबरोबर तिचे शरीर वृद्ध होत होते, पण तिच्या मनात कृष्णाचे नाव नेहमीच तरुण राहिले. गावातील लोक तिला एक तपस्विनी समजत होते. त्यांना हे माहीत नव्हते की ही तीच राधा आहे, जिच्या प्रेमाने स्वतः ईश्वराला बांधून ठेवले होते. एके दिवशी तिला तिच्या आत्म्याची हाक ऐकू आली. तिला समजले की तिचा सांसारिक प्रवास आता पूर्ण होणार आहे. तिने प्रण घेतला, जोपर्यंत माझा कान्हा स्वतः येऊन मला राधे अशी हाक मारणार नाही, तोपर्यंत हे प्राण हा देह सोडणार नाहीत. द्वारकेच्या सिंहासनावर बसलेल्या योगेश्वर कृष्णाने आपले डोळे मिटले. त्यांना राधेची ती अंतिम हाक स्पष्ट ऐकू आली होती. सर्व काही सोडून ते आपल्या राधेच्या भेटीला धावले. कृष्णाने हळुवारपणे हाक मारली, राधे. फक्त हा एक शब्द ऐकण्यासाठी राधेने युगांपर्यंत प्रतीक्षा केली होती. तिने आपले डोळे उघडले, आपल्या कृष्णाला पाहिले, ती हसली आणि कायमसाठी परमशांतीमध्ये विलीन झाली. तिचे शेवटचे शब्द होते, प्रेम अमर आहे. जेव्हा जेव्हा या धर्तीवर वासना आणि स्वार्थ वाढेल, तेव्हा तेव्हा मी प्रेमाला वाचवण्यासाठी पुन्हा परत येईन. युग बदलले, कलियुग आले. प्रेमाचा अर्थ अधिकार आणि स्वार्थ बनला. त्याग आणि समर्पण फक्त पुस्तकांपुरते मर्यादित राहिले. तेव्हाच त्याच पावनभूमीवर एका शेतकऱ्याच्या घरी एका कन्येने जन्म घेतला. तिचे नाव ठेवले गेले ललिता. ही मुलगी सामान्य नव्हती. तिला स्वप्नामध्ये एक श्यामवर्णाचा तरुण दिसायचा, जो फक्त बासरी वाजवत असायचा. ललिताला त्या सुरांशी एक अनोखे आणि अतूट नाते जाणवायचे. जसजशी ललिता मोठी झाली, तिच्या मनाची बेचैनी वाढू लागली. एका सिद्ध संताने तिला मार्ग दाखवला. ते म्हणाले, तुझे प्रेम या युगात एक महान तपस्वी अनंतानंद यांच्या रूपात जन्माला आले आहे. जा, त्याला शोध. ललिता आपल्या अज्ञात प्रियकराच्या शोधात निघाली. अनेक गावे आणि आश्रमांमध्ये भटकल्यानंतर अखेर ती अनंतानंद यांच्यापर्यंत पोहोचली. जशी त्या दोघांची नजरानजर झाली, त्यांना सर्व काही आठवले. जणू शतकांची प्रतीक्षा संपली होती. पण समाज त्यांच्या या मिलनाला स्वीकारायला तयार नव्हता. एका कठोर साधूने त्यांच्यासमोर एक मोठी अट ठेवली. जर तुमचे प्रेम खरे असेल तर डोळ्यांवर पट्टी बांधा आणि या गर्दीत तुझ्या प्रियकराला शोधून दाखव. जर तुझे प्रेम आत्म्याचे असेल तर तुझा आत्मा त्याला नक्की ओळखेल. ललिताने हे कठीण आव्हान स्वीकारले. तिने आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधली. हजारो लोकांची गर्दी होती. अनेकांनी तिला भरकटवण्याचा प्रयत्न केला, पण ललिताचे मन तिला योग्य मार्गावर घेऊन गेले. ती सरळ त्या गुहेपर्यंत पोहोचली जिथे अनंतानंद ध्यानात बसले होते. ललिता फक्त इतकंच म्हणाली. अनंतानंद यांनी डोळे उघडले आणि ललिताच्या डोळ्यांवरची पट्टी सोडली. ते हसून म्हणाले, राधे, तू मला या युगात सुद्धा तुझ्या आत्म्याने शोधून काढलेस. त्या दिवशी कलियुगात खऱ्या प्रेमाचा विजय झाला. त्यांनी हे सिद्ध केले की प्रेम शरीराचा नाही तर आत्म्याचा विषय आहे. हे एक असे पवित्र बंधन आहे जे प्रत्येक युगात, प्रत्येक रूपात अमर राहते.